नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता फेब्रुवारी महिना चालू आहे. मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे टेम्परेचर आहे, आता टेम्परेचर फेब्रुवारी महिन्यामध्ये 34 ते 35 अंश सेल्सिअस पर्यंत गेलेलं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये खरं तर गुलाब बागेमध्ये जे व्यवस्थापन आहे, हे व्यवस्थापन कसं केलं पाहिजे? गुलाबामध्ये शेतकरी ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये व्यवस्थापन करतो त्यावेळेस तुम्ही गुलाबामध्ये पाचट टाकणं खूप गरजेचं आहे. खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करतोय की बा गुलाबामध्ये जो पाचटाचा वापर आहे, हा पाचटाचा वापर का केला जातो, पाचट टाकण्याचे फायदे काय आहेत, पाचट टाकताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस शेतकरी ओपन क्षेत्रावर गुलाबाची शेती करतोय त्याच्यामध्ये काही शेतकरी हायब्रिड वाण लावतायत, काही शेतकरी देसी वाण लावतायत. बऱ्याच वेळा काय होतं की गुलाबाला उन्हाळ्यामध्ये 3 ते 4 महिने त्याचं व्यवस्थापन करणं शेतकऱ्यांना खूप जिकिरी जातं. कारण का उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर म्हणतो शेतकरी मित्रांनो, हे टेम्परेचर अगदी 40-42 अंश सेल्सिअसपर्यंत जातं आणि गुलाबाला जे टेम्परेचर लागतं हे 15 अंश सेल्सिअसपासून 32 अंश सेल्सिअसपर्यंत, म्हणजे रात्रीचं टेम्परेचर तुमचं 15पर्यंत आणि दिवसाचं टेम्परेचर आहे 32च्या वर गेलं की गुलाबामध्ये ज्या पेटल्स आहेत, पेटल्स काळ्या पडतात, जी लाल शूट आहे, लाल शूट बऱ्याच वेळा करपते. म्हणजे ते हेवी टेम्परेचर म्हणतो आपण, हे टेम्परेचर गुलाबाला मानवत नाही. खरं तर थंड हवामानामध्ये गुलाबाची जी वाढ आहे शेतकरी मित्रांनो, वाढ चांगली होत असते. बऱ्याच वेळा काय होते, काही भागामध्ये पाण्याची कमतरता असते किंवा गुलाबाचं जे ओपन क्षेत्रावर शेतकरी ज्यावेळेस गुलाब शेती करतोय त्याच्यामध्ये ज्यावेळेस हायब्रिड वाण खूप त्रासदायक, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पॉली हाऊसची व्हरायटी ओपन क्षेत्रावर लावताय. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागं तुम्ही पाहू शकता की बोर्डेक्स जातीचा गुलाब आहे आणि बोर्डेक्स <clears throat> जातीच्या गुलाबामध्ये या ठिकाणी पाचट टाकण्याचं काम चालू आहे. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतात की बाबा सर, उन्हाळ्यामध्ये जे गुलाबाचं आहे, गुलाबाचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, जी पाणी व्यवस्थापन आहे उन्हाळ्यामध्ये कसं केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, खरं तर गुलाबाला जी पाण्याची रिक्वायरमेंट म्हणतो ही उन्हाळ्यामध्ये जास्त आहे. म्हणजे काय होतं की <clears throat> तीव्र सूर्यप्रकाश असतो आणि जी पानं आहेत गुलाबाच्या पानातनं जी बाष्पीभवन म्हणतो आपण, मातीतनं बाष्पीभवन असतं किंवा पानातनं बाष्पीभवन पाण्याचं खूप स्पीडने होत असतं. अशा वेळी गुलाबाला जी पाण्याची रिक्वायरमेंट आहे, पाण्याची रिक्वायरमेंट खूप आहे. म्हणजे अगदी रोज जरी तुम्ही पाणी सोडलं तरी त्याला ती कमी पडत असतं. वापसा कंडिशन ही कंटिन्यू उन्हाळ्यामध्ये राहत असते. म्हणजे तुम्ही सकाळी जरी भरपूर पाणी सोडलं तरी ते दुपारपर्यंत पूर्ण प्लॉट हा वापशी होत असतो. अशा वेळी गुलाबामध्ये म्हणजे पाचट टाकलं जातं. मी बऱ्याच शेतकऱ्यांना फोनवर सांगत असतो किंवा काही जवळ शेतकरी आहेत, त्यांना मी सांगत असतो की बाबा तुम्ही गुलाबामध्ये पाचटाचा वापर करा. बरेच शेतकरी म्हणतात की आम्हाला पाणी भरपूर आहे, मग आम्ही पाचटाचा वापर करावा. काही शेतकरी म्हणतात की आमच्याकडे भरपूर पाणी, आम्ही मधल्या भागामध्ये रेन पाईप असेल ते जोडू शकतो, स्प्रिंकलर जोडू शकतो, मग पाचटाचा काय उपयोग. खरं तर पाचट टाकण्याचे फायदे असे होतात किंवा जरी तुम्हाला पाणी भरपूर असलं तरी काय होतं, कसं जमिनीमध्ये चांगला पुरेसा ओलावा टिकून राहतो. अगदी एकदा तुम्ही पाणी दिलं तरी 5 दिवस 6 दिवस चांगला ओलावा टिकून राहतो. आणि एकदा तुमचं जमिनीचं टेम्परेचर म्हणतो आपण, टेम्परेचर थोडंसं मेंटेन झालं की तुमची मुळी, ही मुळी शेतकरी मित्रांनो त्यामध्ये न्यूट्रिएंट आहे, न्यूट्रिएंट चांगले अपटेक करत असते.
खरं तर ज्यावेळेस ड्रिपने आपण पाणी देत असतो, माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की या गुलाबाच्या प्लॉटमध्ये पाचट टाकलेले आहे आणि पाचट टाकल्यानंतर आपण जो ओलावा म्हणतो, अगदी आतमध्ये जरी हात घातला तर पूर्ण गारवा आहे, हा गारवा जाणवत असतो. त्यामधनं बरेच शेतकरी काय करतात, जी पाचट टाकत असतात, पाचट हे मोठं नसावं, म्हणजे अगदी एक एक फुटाचे जे तुकडे केले असतात पाचटाचे, म्हणजे आता ज्या पाचट बनवणाऱ्या ज्या ही आहेत, जी यंत्र आहेत, ते काय करतात, बरोबर पाठीमाग साईडनी पाचट आहे, पाचट तुमचं पाचटाचे बंडल बांधले जातात आणि नंतर ते पाचटाचे बंडल हे पूर्ण प्रेस केले जातात. प्रेस करून नंतर तुम्हाला ते विक्रीसाठी उपलब्ध केलं जातं. शेतकरी मित्रांनो, पाचट टाकण्याचा दुसरा एक फायदा आहे, त्यामध्ये जी क्वालिटी म्हणतो ही क्वालिटी तुम्हाला चांगली राहणार आहे. म्हणजे काय होतं की उन्हाळ्यामध्ये जी टेम्परेचर म्हणतो आपण, टेम्परेचर 40-42 गेल्यानंतर तुमची माती पूर्ण तापते आणि दिले पाणी तुम्ही जरी भरपूर पाणी दिलं तरी पाणी भरपूर तापलेलं असतं. त्यामुळं एकदा बोलायचं की तापलेलं पाणी गेलं म्हणजे वरनं तुम्ही किती जरी पाणी दिलं आणि एकदा उन्हातनं पाणी तापलं की तुमची मुळी ही मुळी तुमची न्यूट्रिएंट अपटेक करत नसतं. अशा वेळी गुलाबामध्ये पाचट टाकण्याचे जो फायदे आहेत, चांगले फायदे आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की त्यामध्ये उंदीर होऊ शकतो, बाकी तुमचं पाचट परत कुजणार का, उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस पावसाळा चालू आहे त्यावेळेस पाचट हे कसं कुजलं जाणार. खरं तर हे कुचकं पाचट आहे, त्यामुळे एक 2-3 महिने जरा ड्रिपच्या जी नळी वरच्या साईडला घेतल्यानंतर हळूहळू पाणी पडून 1.5 ते 2 महिन्यामध्ये पाचट हे हळूहळू कुजणार आहे आणि एक पाऊस झाला की त्याला तुम्ही त्यावर जीवाणू मारले की पाचट पूर्णपणे कुजून जाईल. त्यामुळं तुम्हाला दुहेरी फायदा आहे. एकतर पाचटामध्ये जर तुमचे पैसे गेले तर तुम्हाला एक जो ओसी म्हणतो, जो ऑर्गॅनिक कार्बन आहे, हा ऑर्गॅनिक कार्बन शेतकरी त्यामध्ये वाढत असतो. खरं तर जमिनीमध्ये चांगली वाढ होण्यासाठी जो आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो, हा ऑर्गॅनिक कार्बन तुमचा चांगला राहणं गरजेचं आहे. आता ऑर्गॅनिक कार्बन पूर्ण खालावलेला आहे, अगदी कमी गेलेला आहे. त्यामुळे जे दिलेले न्यूट्रिएंट आहेत हे न्यूट्रिएंट शेतकरी मित्रांनो अपटेक होत नाही. त्यामुळं जर तुम्ही गुलाब उत्पादक शेतकरी आहात आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर त्यामध्ये गुलाब बागेमध्ये पाचटाचा वापर केला, 100% मला उत्पादन चांगलं भेटणार, जी क्वालिटी म्हणतो आपण क्वालिटी चांगली भेटणार आहे. आणि जे थ्रिप्सचं व्यवस्थापन आहे, थ्रिप्सचं व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो तुम्ही चांगलं करण्यात तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता की गुलाबामध्ये ज्यावेळेस आपण पाचट टाकत असतो, जो बंडल आहे हा बंडल प्रेस करून आलेला असतो आणि नंतर काय करायचं की बुडात जे पाचट आहे गुलाबाच्या बुडात पाचट टाकायचं काम चालू आहे. तुम्हाला डायरेक्ट लाईव्हमध्ये मी दाखवतोय. ज्यावेळेस आपण पाचट टाकतोय तर पाचट टाकत असताना काय करायची, नळी थोडीशी वर घ्यायची आणि वर घेऊन जे पाचट आहे व्यवस्थित हाताने पाचट त्याच्या खाली बसवायचं, जेणेकरून काय होतं की जो गारवा आहे हा गारवा व्यवस्थित राहील. आणि उन्हाळ्यामध्ये जरी टेम्परेचर जास्त झालं तरी ज्या भागामधले पाणी जरी जास्त असलं तरी तुम्ही त्यामध्ये पाचटाचा वापर केला तर तुम्हाला जी क्वालिटी आहे शेतकरी मित्रांनो, ही क्वालिटी त्यामध्ये चांगली भेटणार आहे. तुम्हाला डायरेक्ट लाईव्हमध्ये दाखवतोय की मी ज्यावेळेस पाचट टाकलं जातं थोडीशी नळी हाताने वर घ्यायची आणि जे प्रेस केलेलं पाचट आहे पाचट व्यवस्थित हाताने त्यामध्ये टाकून घ्यायचं, जेणेकरून जो गारवा आहे हा गारवा उन्हाळ्यामध्ये त्यामध्ये चांगला व्यवस्थित राहील.